आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. विना नंबर प्लेटच्या टिप्परने दोन इसमांना दिली धडक, एकाचा मृत्यू तर दुसरा जखमी. दिनांक 11/4/2024चे 6:30 वाजता चांदूर बिस्वा येथे बिस्वा ते हिंगणा गावाड रोडवर पवन श्रीकृष्ण भोंडेकर याने त्याच्या ताब्यातील पिवळ्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे टिप्पर विना नंबरचे निष्काळजीपणाने चालवून दोन लोकांना धडक दिली. त्यामध्ये शेख अमीन शेख कलीम वय 29 वर्ष हा घटनास्थळीच अपघातात मृत्यू पावला असून जुनेद खान हमीद खान वय 30 वर्ष हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. टिप्परला नंबर प्लेट नसल्यामुळे तपासात चेचीस क्रमांक CAI 215/28 TTIP आणि इंजिन क्रमांक NEHZ 422175 असा आहे. यावरून सदर वाहनाचा मुख्य मालक कोण आणि वाहन कुठले याचा तपास करण्यात मदत होईल. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिताचे कलम 279, 338, 304 अ भादवीसह कलम 134, 184, 185, 146 आणि मोटार वाहन कायदा 196 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फिर्यादीला न्याय मिळावा या हेतूने राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर, समाजवादी पार्टीच्या महिला महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा वर्षाताई ताथरकर, महाराष्ट्र प्रदेश सदस्य लियाकत खान सफदर खान, बुलढाणा जिल्हाध्यक्ष उमाताई बोचरे, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष रसूलभाई, समाजवादी पार्टीचे मोताळा तालुका अध्यक्ष शेख युसुफ यांनी पुढाकार घेतला. सदर घटनेबद्दल नांदुरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय श्री विलास पाटील यांनी काय माहिती दिली ह्याची एक झलक पाहूया आणि पाहूया 11 वाजता बातमी क्रमांक 2.
काल दिनांक 11 एप्रिल रोजी चांदूर बिस्वा या रोडावर एक अपघात घडलेला होता. अपघात एका टिप्परने अपघातमध्ये शेख अमीन शेख कलीम राहणार चांदूर बिस्वा वय 25 वर्ष याचा अपघातामध्ये मृत्यू झालेला होता आणि जो टिप्पर होता त्याचा चालक होता पवन श्रीकृष्ण भोंडेकर. या चालकाला नांदुरा पोलिसांनी अटक केलेला आहे. आरोपी पोलिसांच्या लॉकअपमध्ये आहे. जो टिप्पर होता तो बिना क्रमांकाचा होता. तो टिप्पर हा पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि आरोपीविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून भादवी कलम 279, 337, 338, 184, 304 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस पुढील तपास नांदुरा पोलीस करीत आहे. तरी आज आम्ही जे काही अवैधरित्या रेती वाहतूक करणारे टिप्पर असतील किंवा बिना क्रमांकाचे टिप्पर असेल त्यावर आम्ही कठोर कार्यवाही करीत आहोत. मान्य तहसीलदार सर यांना सुद्धा आम्ही सोबत घेऊन त्यांच्यासोबत मिळून आम्ही अवैध रेती व्यवसायावर कायदेशीर कार्यवाही करीत आहोत.